आजचा अभंग आहे, गायनाचे रंगी शक्ती अद्भुत हे अंगी, हे तो देणे तुमचे देवा, घ्यावी अखंडित सेवा. अंगी प्रेमाचे भरते, नेधे उधार चढते, तुका म्हणे वाणी प्रेम अमृताची खाणी. याचा अर्थ आहे, भगवान श्रीकृष्णाचे नाम कीर्तन हरिकथा करण्यात मी जेव्हा रंगून जातो तेव्हा माझ्या अंगात मोठी अद्भुत शक्ती येते. ही तर भगवंता तुमची देणगी आहे. माझ्याकडून अशीच अखंडित तुमची सेवा करून घ्यावी. या हरिभक्तीमध्ये प्रेमाचा जो भर असतो तो कधी कमी होतच नाही, तर वाढतच जातो. तुकाराम महाराज म्हणतात, खरोखरच नामस्मरण आणि हरिकथा करणारी वाणी ही प्रेमामृताची खाणच आहे. भगवान श्रीकृष्ण हे सर्व शक्तिमान आहेत, म्हणून त्यांना जे शरण जातात त्यांना ते आपली सर्व शक्ती प्रदान करतात. भगवान श्रीकृष्ण आणि त्यांचे नाम, कथा इत्यादीमध्ये कोणताही फरक नाही. म्हणून हरिभक्त जेव्हा हरिनाम गातात आणि हरिकथा करतात तेव्हा प्रत्यक्ष भगवंतच ही सेवा करण्यासाठी त्यांना शक्ती प्रदान करतात. म्हणून हरिभक्त कधीही भगवान श्रीकृष्णांची सेवा सोडू इच्छित नाही. श्रीमद भागवतमध्ये कुंती महाराणी म्हणते, त्वयि मे अनन्य विषया मतीर्मधुपते सकृत रतिम मुद्वा हता तद्वा गंगेव उघम मुदन्विती. अर्थात हे मधुपती, ज्याप्रमाणे गंगा कोणत्याही अडथळ्याविना सागराकडे अखंडपणे वाहत जाते, त्याप्रमाणे माझे लक्ष दुसरीकडे न लागता अखंडपणे तुमच्या ठाई स्थिर राहावे. अशा प्रकारे जेव्हा भगवान श्रीकृष्णाच्या प्रेममय सेवेत पूर्णपणे लक्ष केंद्रित होते तेव्हा भक्तीची पूर्णावस्था प्राप्त होते. जय हरी विठ्ठल.